पण एकनाथ शिंदे हे मात्र काहीसे कावरे बावरे झाले. मित्र हो, सत्ताधारी पक्षांनी मत चोरीचं पाप करून निवडणूक जिंकल्या आहेत असा आरोप तर सतत होत आलेला आहे. झालेल्या निवडणुका आणि त्यांचे लागलेले निकाल यावर सुद्धा बहुसंख्य मतदारांचाच विश्वास नाही. आपण ज्याला मत दिलं आहे ते मत त्याच्यापर्यंत पोहोचलेलंच नाही याच्यावर मात्र या मतदारांचा विश्वास आहे. अहो, निवडून आलेल्यांना सुद्धा आपल्या विजयावर बस विश्वास बसला नव्हता कित्येक काळ. निवडणूक आयोग तोंड चुकवतोय आणि आयोगाच्या बाजूनं भाजपा उत्तर देतो. हे सगळं अविश्वासाचं वातावरण असताना एकनाथ शिंदे गटाचे आमदार विलास भुमरे अगदी एकनाथ शिंदे यांच्या साक्षीनं आणि जाहीरपणे म्हणाले, विधानसभा निवडणुकीत मी बाहेरून वीस हजार मतदार आणले आणि निवडणूक जिंकलो. या मतदानाचा मला शंभर टक्के फायदा झाला. पैठणचे शिंदे गटाचे हे आमदार जाहीरपणे बोलून गेले. आपण काय बोलतोय याचं कसलंही गांभीर्य त्यांच्या चेहऱ्यावर नव्हतं. शिंदे गटाच्या मेळाव्यामध्ये हे आमदार महोदय विलास भुमरे बोलत होते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कशा जिंकायच्या यावर ते मार्गदर्शन करीत होते आणि त्यांनी सांगितलं, आपण विधानसभा निवडणुकीच्या वेळेला वीस हजार मतदार बाहेरून आणले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत जिंकण्याचा मार्ग ते सांगत असावेत बहुतेक. मी असं केलं, तुम्ही हे असं करा. विशेष म्हणजे यावेळी एकनाथ शिंदे सुद्धा उपस्थित होते. आमदार विलास भुमरे बोलून गेले, पण एकनाथ शिंदे हे मात्र काहीसे कावरे बावरे झाले, कारण हे आमदार बोललेच ना तसं. एकनाथ शिंदे यांनी त्यांना इशारा केला, भुमरे यांचं भाषण थांबलं. भुमरे काय बोलून गेले याची जाणीव एकनाथ शिंदे यांनी करून दिली या विलास भुमरे यांना. आणि मग आमदार विलास भुमरे जमिनीवर आले. मग त्यांनी सारवासारव सुरू केली. मतदारसंघातून स्थलांतर केलेल्या मतदारांना आपण घेऊन आलो असं पुन्हा त्यांनी दुरुस्ती करून म्हटलं. इशारा, खाणाखुणा आणि नंतर जी काही झालेली सगळी सारवासारव यावर बराच हशा तर पिकला. पण या हसण्या पलीकडं सुद्धा एक मोठं गांभीर्य दडलेलं आहे. यावर कोणी म्हटलं, कोणी कितीही दडवलं तरी सत्य बाहेर येतं ते असं, तर कोणी म्हटलं पोटातलं ओठावर आलं. एकनाथ शिंदे यांनी ही नंतर सारवासारव केली. भुमरे यांनी जी मदत दिली आहे ती मदत बघा, नाही ती कशाला बघता, चांगल्या बातम्या तुम्ही दाखवतच नाही, असा उलटा कांगावाच एकनाथ शिंदे यांनी सुद्धा केला.
शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी मात्र कमी शब्दात पुरतं पुरतं झोडपून काढलं. काय म्हणाल्या बघा अंधारे, अलिबाबा चाळीस चोर या वेब सिरीज मधला एक चोर कळत नकळत आपल्या पापाची कबुली देतो आणि भर सभेमध्ये सहज बोलून जातो की आम्ही वीस हजार मतदार बाहेरून आणले आणि मतांची चोरी केली. परंतु चोराचा सरदार मात्र मोठा शातीर. चोरांचा सरदार लगेच त्याला खुणावतो आणि त्याला सावरून घ्यायला सांगतो. जो मूर्ख चोर आहे तो लगेचच सरदारानं सांगितल्याप्रमाणे आपलं म्हणणं करेक्ट करण्यासाठी सारवासारव करतो. हे सगळं चालू असताना जे इतर डाकू दरोडेखोर असतात ते मंचावर बसून अत्यंत विकट बिभत्स हास्य करतात. अशा पद्धतीनं वर्णन सुषमाताई अंधारे यांनी केलं. विलास भुमरे यांच्या कबुलीची मोठी चर्चा महाराष्ट्रात झाली. मित्रांनो, चुकून का होईना पण खरंच हे पोटातलं ओठावर आलं आहे का हो? तुम्हाला असं वाटतं का किंवा काय वाटतं जरूर सांगा. आणि आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू. नमस्कार.